काय लिहिलं आहे बघा, 500 रुपये फाईन आहे. घरातलं सामान वगैरे इथे आणलं, डेडिकेटेड स्पेस केलं आहे जिथे कचरा टाकायचा आहे. पण आता जातोय इथून ना, पण कचऱ्याचं जरासुद्धा स्मेल येत नाही आहे. का? कारण त्याला चांगल्या पद्धतीने पॅकेजिंग करून ठेवलेले आहे. आणि बिसलरी रिफिल बॉटलसाठी आहे ना मशीन बसवले आणि ते तुम्हाला 10 सेंट म्हणजे इकडचं 1 रिंगीट हे अशा पद्धतीने तुम्ही पाणी भरू शकता. तर ते किती रुपयाला भेटतं माहिती आहे तुम्हाला? इकडचे 10 सेंट्समध्ये, 10 सेंट्समध्ये 1 रिंगीट 18 रुपये इंडियन रुपीज. तर तुम्ही 18चे 10% म्हणजे किती होतं? 1 रुपये 80 पैसे किंवा 2 रुपये राऊंड फिगर पकडा. 2 रुपयामध्ये तुम्ही 2 लिटर ते हो 2 लिटरचा जार येतो तो तुम्ही भरू शकता. म्हणजे 1 लिटरला 2 रुपये अशा हिशोबाने इंडियन रुपीज. नाही, इथे स्विमिंग पूल आहे. म्हटलं राऊंड मारून जायचं. दररोज जाता येत नाही स्विमिंग, कारण सर्दी होते. आणि काय होते की आता एकदम हेवी एक्सरसाइज केल्यासारखं जाणवतं, कारण जिमला जात नाही आहे असं, त्यामुळे प्रॉब्लेम होते. बस सकाळचं वातावरण तुम्ही व्हिडिओ काढला नव्हता तर म्हणालो दाखवूया. इथे हे जे काय लिहिलंय, बुका 24 our 24 जाम. आता जाम म्हणजे काय माहिती आहे, 24 आवर्स म्हणजे हे दुकान 24 तास चालू राहील बुका. आणि इकडची जी मलाय लँग्वेज आहे या शॉपची, या शॉपमध्ये तुम्हाला ग्रॉसरी स्टोअर म्हणजे 7-Eleven सारखंच आहे, बिअर वगैरे सर्व भेटेल. पण दारू मलेशियामध्ये महाग आहे. आणि हे बघा, हे टेम्पल आहे पण अशा पद्धतीने आहे की दुकानासारखं आहे, बंद करून ठेवतात. इवन तो जिथे तो पुजारी आहे तो सुद्धा बाहेर जातो तेव्हा तो शटर वटर बंद करतो. हे थोडंसं वेगळं वाटलं. का प्रोडक्ट दाखव, का डोसा ते माहिती आहे ना, अप्पम.
बाय ते व्हडलेपण आहे.
हे डाळ सांबार वगैरे असतं, ते फिशचं असतं. अजून पण आयटम ॲड होते. तर इथं हिशोब कसा आहे की हे एक म्हणजे आता चटणी फ्री असते, पण हे आहे ना 2 रिंगीटचं एक एक कुठलंही घ्या, हे 70 सेंट. तर हे स्विमिंग पूल आहे ए विंगमध्ये. ए विंग 28 माळीची आहे आणि आमची ती बी विंग आहे 25. कबुतर बसले त्याच्यावरती तिसऱ्यावरती. एवढं डीप नाही आहे, 5 फूट पकडा. आणि हा माझा हॉस्टेलचा तो सायकल घेऊन आलाय ना तो. अंगणवाडीची जत्रा भरली बघा देशामध्ये. काय असं काय माहिती नाही, ते गणपती ठेवल्याने असं झाकून. आता तुम्ही म्हणशात हयसर हे हा सगळा इला कसा, म्हणजे हे आलंय कसं इथून इकडे सभ्यता मलेशियामध्ये. तर जे लोक ब्रिटिशांनी इकडे त्यांच्या कामासाठी ना खानावळ असं होता, म्हणजे जेवूक बसयतले त्यांका, काय प्रसादी वगैरे असतले. जे लोकांना कामासाठी घेऊन आले तर ते लोक त्यांची संस्कृतीसुद्धा काय काय घेऊन आले आणि मग सुरुवात झालं. तुम्ही रजनीकांतच्या मूवीमध्ये बघितलं असाल, रजनीकांत आणि कोण होता त्या याच्यामध्ये ती हिरोईन आपटे, आपटेच ना, काळीसारखी दिसते बघा, ती हिरोईन होती. सकाळपासून लागलाय आणि जर 7:30ला उठलात नाही तर त्याची घंट्याने आरामात उठायला होतात. आणि ती घंटा अशी नाही वाजत, एकदा वाजली की टान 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 वाजवतच राहतं. आज असं शनिवार, म्हटलं लवकर जेल आहे, आता म्हटलं इकडे आहे ना एक प्लेस आहे असंच हँगआउट करण्याचा. तर उद्या जायचं आहे सिंगापूरला एका मीटिंगसाठी, तर म्हटलं आधी जाऊन येऊया. मीटिंग कॅन्सल झाली काय झाली किंवा पुढे जायला लागलं तर पुन्हा रिटर्न येता येणार नाही. ट्राय चपाती आल्यावर पहिलं मी तिथेच खाल्लं, पण सॉरी टेस्टी चपाती, थर्ड क्लास, एकदम थर्ड क्लास म्हणजे बेकार जेवण, काहीच नाही त्याच्यामध्ये. हां, एक गोष्ट आहे चांगली होती, ते म्हणजे तेल कमी होतं, ओके, पण बेकार होतं सगळ्या गोष्टीने. बघा लोक आणि मुली, एवढ्या मुली काय म्हाताऱ्या म्हाताऱ्या बायका गाड्या चालवतात. ओके, काय माहीत गाड्या स्वस्त आहेत की स्किल आहेत. म्हणजे मी टॅक्सीचं उदाहरण तुम्ही बघितलंच असेल, जेव्हा मी आलो होतो एअरपोर्टवरून, लेडीज बाई होती आणि ती ज्या पद्धतीने चालवत होती बेस्ट. म्हणजे कसं माहिती, एकदम हळू चालताय अशा पद्धतीने गाडी चालवतात, त्याच्यामुळे ॲक्सिडेंटचा काही प्रॉब्लेम नाही. रोड खरंच चांगले आहेत, रोडबद्दल तुम्ही जरासुद्धा डाऊट घेऊ शकत नाही. आणि आपल्या इंडियन पद्धती आहे लेफ्ट साईड ड्रायव्हिंग, तर त्याच्यामुळे इनोवा ज्या इंडियामध्ये मॅक्झिमम गाड्या आहेत ना, त्या सगळ्या गाड्या इथे आहेत असं. बाकी टू व्हीलरला सांगण्याची गरज नाही, ते कसेही चालवते, रॉंग साईडने पण जातात. संध्याकाळचं इथे जातो आणि सगळ्यांना मच्छर खाऊन येतात पायाला. हां, ॲक्च्युली मेट्रो स्टेशनच्या तिथे गार्डन पद्धतीने बनवलं आहे, पण आता इकडे कसं आहे, तुम्हाला वातावरण चांगलं आहे, पाऊस 12ही महिने असतो, म्हणजे कधी पडेल ते सांगता येणार नाही असं आहे. आणि त्याच्यामुळे इकडच्या गाड्यांचे कलर जरी बघितलं ना तर ते उन्हामध्ये पाणी पडून हे गेलेले आहे, असे काय म्हणतात फिकट पडलेत. ही एक चायनीज कंपन्या भरपूर आहेत गाड्यांच्या बाबतीत सुद्धा. आणि इथे इन्फ्लुअन्स एक चांगला आहे की जे मलेशियन लोक आहेत म्हणा किंवा जे इंडोनेशियन लोक आहेत किंवा चायनीज लोक आहेत, तर ते सुद्धा इंडियन कल्चर फॉलो करतात. आणि हे हॅट्स ऑफ तामिळ लोकांना म्हटलं पाहिजे, कारण त्यांनी जी युनिटी केलं आहे ना, असं वाटतच नाही की मलेशियामध्ये, म्हणजे आता मी ऑलमोस्ट महिना व्हायला आला आहे, पण वाटतच नाही की मलेशियामध्ये, कारण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जे चेन्नई, बँगलोर, उडपी म्हणा, जे मँगलोरला खायला भेटतं ना, सेम सगळ्या पद्धती भेटते. आणि मी म्हणेन ना त्याच्यापेक्षाही चांगली क्वालिटी. आणि आता तर ओळख झाल्यामुळे बुफे पद्धत आहे, तर तुम्ही स्वतःनी घ्या, तो लावतो, तो दोन घेतला एकचं बिल लावतो. घे. हे मेट्रो स्टेशन आहे इथलं, तुम्हाला मागे दाखवलं म्हटलं. आता मॅप दाखवतो कुठे जायचं. पोचल्यावरच दाखवतो. लेट झालं ॲक्च्युली, तिकडे लोक येणार आहेत आणि मी जातोय जेवण वगैरे, काम संपवलं, मोबाईल चार्जिंग घेतलं. पॉवर बँकमध्ये आहे ना, जसं चार्जिंग होते तशी उतरते सुद्धा. आणि आता मोबाईल बदलण्याची वेळ आली असे वाटायला लागले. तर आपण जातोय बुकित बिंतांगला. असं.
ह्या रेस्टॉरंटला एवढी लाईन लागली आहे की कमीत कमी वेटिंग बघा 252, 294, म्हणजे दोन्ही साईडनं, तिकडच्या साईडने सुद्धा गर्दी आहे इकडच्या. आणि काय विकतात आहे? शोरमा. हे समोर बघा लुई विटॉन आहे आणि ह्या साईडला सगळे गुची, त्या साईडला गुची आहे, तिकडे हे रॉलॅक्स, रिचर्ड पूर्ण. आणि तशाच पद्धतीने रात्रीचे त्याच कॅटेगरीचे फर्स्ट कॉपीचे मटेरियल उभे राहतात किंवा बसलेले असतात, बघू शकता. आणि फुल रोड जाम आहे, फुल रोड जाम आहे, कारण सगळेजण बाहेर पडल्यात आणि मोस्टली अरेबिक रेस्टॉरंट आहे ते सर्व. ते समोरची बिल्डिंग माहिती आहे ना कुठली आहे? बुर्ज खलिफाच्या नंतर लागतो सेकंड नंबर, पण एवढी मोठी दिसत नाही आहे. झाला, घरी जायची वेळ आली. तसे वाजले भरपूर नाही आहेत, वाजले 12:30 झालेत, पण घरी जायची वेळ काय आले तर मेट्रो बंद होऊन जाईल आणि मग ही मी जिथून राहतो तिथं जाण्यासाठी उगाचच एक्स्ट्रा पैसे द्यावे लागते ग्रॅबला. 1 वाजून गेलं तर मेट्रो बंद झाले. मग टॅक्सी केली ग्रॅबने, 22 रिंगेट दाखवला. पण तुम्हाला फोन दाखवतोय काय, बुद्धांची मूर्ती बघा समोरच्या बाजूने तोंड ठेवलेले आहेत. त्यांना विचारलं तर ते सांगतात की फॉलोअर्स असतात ना, म्हणजे त्यांच्या याच्यावरती काय म्हणतो आपण, वागतो चालतो, तर त्याच्यामुळे त्यांचा चेहरा किंवा त्यांची वाट ते पुढे चालतात, पुढे बघतात, आपण मागून जातो अशा हिशोबाने. मला एकाने, मी गाडीमध्ये बुद्धांची मूर्ती ठेवली तेव्हा मला एकाने सांगितलेलं की ती मूर्ती आपल्याकडे बघताना नाही ठेवायची, समोरच्या बाजूने ठेवायची असं. आणि बाय the way त्या ड्रायव्हर चायनीज आहेत, म्हणजे ते इथलेच आहेत, पण तर त्यांचं ओरिजिन तिकडचं आहे.